सोनू पंडित त्या डबल मर्डर केस जी संतोष बारसे सुनील टाकून त्या केसमध्ये तो इन्व्हॉल्व होता. तर तो घटना घडल्यापासून फरार होता. तर बाकी काही आरोपी अटक झाले, अजून एक जण अजून फरार आहे. तर याला आम्ही शोधत होतो बऱ्याच दिवसापासून. तर त्याची आता आज माहिती मिळाली होती की तो इथं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भागात नातेवाईकांना भेटायला येणार आहे. त्यांचे पैसे बिशे संपले, थोड्याशा अडचणी निर्माण झाल्या, त्याला नातेवाईकांना त्याची व्यवस्था करण्यासाठी येणार अशी माहिती मिळाल्यावर मग आम्ही आमचा स्टाफ पाठवला आणि रात्री 11 वाजता सुमारास तो बरोबर आला, तर त्याला ताब्यात घेतलं त्याला पण. तर ती जी टीम आहे आमची, तर माननीय SP साहेब आणि SDPO साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही रमण सुरडकर, उमाकांत पाटील, प्रशांत परदेशी, अमर अढाळे, प्रशांत लाड, प्रशांत सोनार, दिनेश कापडणे आणि भुसावळ शहराचे राहुल भोई अशा लोकांनी मिळून त्याला ताब्यात घेतलेलं आहे. आता आम्ही त्याला सिटी पोलीस स्टेशनला हँडओव्हर करत आहे. ते लोक त्याची मेडिकल करून त्याची.